नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये. आणि दरवेळेस मी ना तुमच्यासाठी नवीन नवीन कन्सेप्ट आणत असते, तुमच्यासाठी नवीन नवीन व्हेरायटी आणत असते तुमच्यासाठी. आणि स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये. आणि जे कन्सेप्ट मी तुमच्यासाठी आणले आहेत ना ते अंडरगार्मेंट आहेत. तुम्ही बघत असतील जे माझ्या बॅक पॅटर्नमध्ये आहेत ना सगळे तुम्हाला अंडरगार्मेंटची बॉक्सेस दिसणार, लेडीज अंडरगार्मेंटची बॉक्स तुम्हाला दिसत असतील, सगळं तुम्हाला कोड पण दिसत असतील आणि किती पिसांचा सेट आहे तेही मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तुमच्याशी मी खूप बोलणार सुद्धा आहे. तर तुम्ही बघत असतील कशा प्रकारे आपल्याकडे कन्सेप्ट येत असतात, ते एक एक प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवणार आहे आणि कुठलं कुठलं मटेरियल येतं ते सुद्धा दाखवणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही व्हेरायटी ठेवत आहात, साडींचे ठेवत आहात, अदर कुर्ती वगैरे ठेवत आहात, त्याच्यासोबत ही जी वस्तू आहे ना ती सुद्धा तुम्ही ठेवा. का त्याचं पण मी तुम्हाला सांगते, कारण जेव्हा आपण बाहेर जात असतो ना तिथे जेंट्स असतात ना तर आपल्याला कम्फर्टेबल नसतं वाटत. तर ही जर कन्सेप्ट तुम्ही लेडीज बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला आहे ना तर तुम्ही हे कन्सेप्ट नक्कीच ठेवा, कारण लेडीज लेडीजकडे जाऊन एकदम कम्फर्टेबल फील करत असते आणि हे कन्सेप्ट आपण आरामाने ठेवू शकतो आपल्या शॉपमध्ये. आणि स्टार्ट करणार आहे मी आपल्याकडे काय काय व्हेरायटी आहेत आणि तुम्ही हे खूप कमी अमाऊंटमध्ये बिझनेस स्टार्ट करू शकता. तुम्ही बघत असतील जी पॅकिंग असते ना ती अशा प्रकारे असते आणि असेच कंबो तुम्ही तुमच्या मित्रांना जे पण कस्टमर असतील ना त्यांना देऊ शकतात. आणि कलरांची गोष्ट करू ना, अशा प्रकारे तुम्हाला कलर भेटून जात असतात. आणि हे जे कन्सेप्ट आहेत ना लाईट कलर चार्टमध्ये तुम्हाला भेटून जातो. हा जो कन्सेप्ट आहे ना हे तुम्हाला प्लेनमध्ये भेटून जातो. तुम्ही बघत असतील हे प्लेनमध्ये तुम्हाला भेटून जातं. मी एक प्रोडक्ट तुम्हाला ओपन करून दाखवते की कशा प्रकारे हे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातं. अगदी स्ट्रेचेबल फॅब्रिक आहे आणि हा जो फॅब्रिक आहे ना अगदी सुटसुटीत म्हणजे सिल्क इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जातो. याचा जो कंबो आहे ना अशा प्रकारे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लेडीजांना तुमचे जे कस्टमर आहेत ना त्यांना देऊ शकतात. आणि हे जे आहे तुम्ही प्रिंटेडमध्ये बघत असतील आणि बॉक्स पॅकिंग तुम्हाला अशी भेटत असते. म्हणजे हे शॉपमध्ये जेव्हा तुम्ही ठेवणार ना तर एकदम जो लुक असतो ना शॉपचा तो सुद्धा छान दिसत असतो आणि आपले कस्टमर याच्याने जुळत असतात. कारण मी बोलली होती मित्रांनो तर की लेडीजांकडे जे हे प्रॉडक्ट तुम्ही ठेवत असतील ना लेडीजांसाठी तर त्यांना अगदी कम्फर्टेबल वाटत असतं. आणि ही जी मी तुम्हाला दाखवली होती पॅन्टीची दाखवली होती व्हेरायटी, ही तुम्हाला ब्रामध्ये दाखवणार आहे. अगदी सुंदर ही प्रिंटेड तुम्हाला भेटून जाते. आणि कलरांची गोष्ट करू ना तर कलर तुम्हाला अशा प्रकारे भेटून जाते. आणि मित्रांनो हे जे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते ना हे तुम्हाला सेट टू सेट घ्यायचंय. मी अजून एकदा सांगणार आहे तुम्हाला, हे तुम्हाला भेटणार आहे सेट टू सेट, तुम्हाला सिंगल पीस नाही भेटणार आहे.
आणि जर का कोणाला ब्रॉड बेल्टमध्ये हवी असेल ना तर अशा प्रकारे तुम्हाला हे कन्सेप्ट भेटून जातात लाईट कलर चार्टमध्ये. आणि कलर इतके सुंदर आहेत ना, तुम्ही बघत असतील रामा कलर आहे, बेबी पिंक आहे आणि हा तुम्हाला येलो कलर भेटून जातो. आणि कलर तुम्हाला डार्क हवे असतील तर डार्क सुद्धा भेटून जातील. आणि हा कन्सेप्ट सुद्धा काहीतरी युनिक आहे. जर का कोणाला असे पॅटर्न आवडत असतील ना तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवू शकता. जो हा कन्सेप्ट आहे ना इथं पूर्ण चिकन वर्कचं काम केलं गेलेलं आहे आणि हा जो मटेरियल आहे ना हा कॉटन मटेरियलमध्ये तुम्हाला भेटून जातो. आणि जर का कोणाला स्पोर्ट ब्रामध्ये जर का पाहिजे असेल ना तर हे अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. जे हे कन्सेप्ट बघत असतील ना हे कप्समध्ये आहेत, म्हणजे बघत असतील अगदी सॉफ्ट कपडा याच्यामध्ये दिला गेलेला आहे आणि कलर चार्ट तुम्हाला भरपूर भेटून जातील. जर का तुम्हाला प्रिंटमध्ये नको हवं आहे ना, प्लेनमध्ये हवं आहे ना, तर हे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जात असतात. आणि तुम्हाला दाखवणार आहे सेटमध्ये की कशा प्रकारे सेटमध्ये सुद्धा तुम्हाला कन्सेप्ट भेटून जात असतात आणि कपडा कसा असतो, कुठला कपडा असतो आणि कशा प्रकारे किती पीसचा सेट तुम्हाला भेटून जातो हे तुम्ही बघत असतील ना, ही तुम्हाला सेटमध्ये भेटणार आहे. म्हणजे ही तुम्हाला ब्रा दाखवली आणि तिच्याबरोबर ही तुम्हाला भेटून जाणार आहे पॅन्टी, अगदी स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये. आणि जो पॅटर्न आहे ना हा नेट कन्सेप्टमध्ये तुम्हाला भेटून जातो. अगदी सुंदर हा कन्सेप्ट तुम्हाला भेटून जात असतो. आणि तुम्हाला मी पॅकिंग दाखवू, अशा प्रकारे तुम्हाला ही पॅकिंग भेटून जात असते, सिंगल पॅकिंग आणि 3 पीसचा सेट असतो, म्हणजे 3 कलर ह्याच्यामध्ये तुमचे येऊन जात असतात. कारण हे जे सगळे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते ना, अशा प्रकारे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवा. कारण मित्रांनो कसं असतं ना की कुठले कस्टमर कशी मागणी करणार हे आपल्याला माहिती नसतं. आणि जो हा फॅब्रिक आहे ना होजरी मटेरियलमध्ये आहे आणि कलर तुम्हाला खूप सारे याच्यामध्ये भेटून जात असतात. आणि अजूनही काही मी युनिक पॅटर्न तुम्हाला दाखवणार आहे, कारण आता लग्न सीझन चालल्या असल्यामुळे ना तर हे कन्सेप्ट आपल्याकडे आरामाने चालणार. कारण हे असं नाही की तेच यूज करू शकतात, असं कोणाला आवड असते तर हे घेऊन जात असतात कस्टमर. आणि हे जे बघत असतील ना तुम्हाला पूर्ण चिकन वर्क आहे आणि तिच्याबरोबर तुम्हाला भेटून जाते अगदी फॅन्सी पॅन्टीमध्ये. आणि जो हा कपडा आहे ना तुम्हाला पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये भेटून जात असतो. याच्यात सुद्धा तुम्हाला 3 पीसचा सेट असतो, 3 कलर्स तुम्हाला याच्यात भेटून जात असतात. आणि अशा प्रकारे जर का तुम्हाला रेग्युलरसाठी यूज करण्यासाठी हवं असेल ना तर अशा प्रकारे कन्सेप्ट ठेवायला हरकत नाही आहे, कारण हे जे कन्सेप्ट असतात ना हे रनिंगमध्ये चालत असतात. आणि अशा प्रकारे जे मी तुम्हाला पॅटर्न दाखवले होते ना, imported fabric, rayon fabric, hosiery फॅब्रिकमध्ये हे तुम्हाला भेटून जात असतात. आणि हा जो एक कन्सेप्ट दाखवणार आहे ना तो अगदी सुंदर आहे. आणि ही जी आहे स्लीप आहे, जर ही स्लीप तुम्ही बघत असतील ॲडजस्टमेंट करण्यासाठी हे तुम्हाला दिले गेलेले आहेत. आणि विदाऊट ॲडजस्टमेंटमध्ये जर का तुम्हाला पाहिजे असेल ना ते सुद्धा आपल्याकडे भेटून जातात. आणि त्याच्यामध्ये हे जे कलर तुम्ही बघत असतील ना हे कलर्स तुम्हाला भेटून जातात. म्हणजे हा 12 पिसांचा सेट आहे तर 12 कलर तुम्हाला भेटून जातात. आणि हा जो एक कन्सेप्ट आहे ना अगदी सुंदर आहे होजेरी कॉटनमध्ये. मी तुम्हाला बोलली होती जर का तुम्हाला विदाऊट जे ॲडजस्टमेंटमध्ये पाहिजे असेल तर अशा प्रकारे सुद्धा कन्सेप्ट आपल्याकडे भेटून जातात आणि हे कलर तुम्हाला भेटून जात असतात मित्रांनो.
<clears throat> जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना, तर हे जे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवले ना, अगदी सुंदर सुंदर कन्सेप्ट आहेत. अशा प्रकारे कन्सेप्ट तुम्हाला ठेवावं लागतील तुमच्या शॉपमध्ये. तुम्ही विचार करणार एक पॅन्टीचा ठेवून घेऊ आणि एक ब्राचा ठेवून घेऊ आणि एक सेटचा ठेवून घेऊ, असं नाही चालणार. कारण एक एक वरती तर तुम्ही व्हेरायटी काय कस्टमरांना दाखवणार, तर तुम्हाला व्हेरायटी तुमच्या शॉपमध्ये ठेवावं लागेल. आणि मी बोलली होती तुम्हाला की लेडीजकडे हे जे कन्सेप्ट ठेवतात ना आपण, तर त्यांना कम्फर्टेबल वाटत असतं आणि ते परचेससुद्धा आपल्याकडनं जास्त करत असतात. म्हणून नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल ना, तर अशा प्रकारे कन्सेप्ट ठेवायला हरकत नाही आहे. आणि पुढचा व्हिडिओ कसा बनवायचा मला नक्कीच सांगशाल, कारण जे कन्सेप्ट आणत असते ना नवीन नवीन, मी तुमच्यासाठी आणत असते. तर बेल आयकन करायला विसरू नका. जे पण नवीन कन्सेप्ट येणार ना ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचणार. आणि तुमच्या मित्रांना शेअर करजा व्हिडिओ आणि बेल आयकन करायला विसरू नका. आणि कमेंटसुद्धा मला करजा की व्हिडिओ कसा बनला. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. आतासाठी जातोय, नमस्ते.